नमस्कार मित्रांनो, बेस्ट कार बाजारच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी विशाल सोनार आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजची आपली पहिली गाडी आहे इनोवा, टोयोटा इनोवा गाडी आहे, दोन हजार बाराची, सेकंड ओनर आहे, इन्शुरन्स संपलेला आहे, डिझेल वेरियंट गाडी आहे. गाडी एक लाख एकोणचाळीस हजार किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीची ऑफर कोट करताय पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये निगोशिएबल. मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये एम एच एक्केचाळीस पासिंग गाडी आहे. गाडीचे चारही टायर जे आहेत ते अबोव सेवन्टी फाय पर्सेंट्स आहे. गाडी non accidental, non flooded, non repainted गाडी आहे. गाडीचे जेही स्पेअर पार्ट आहेत ते ओरिजिनल आहेत. गाडीमध्ये लेदर अपहोल्स्ट्री केलेली आहे, फ्लोअर मॅटिंग आहे, सीट कवर आहे, डोअर वायझर आहे, स्टेअरिंग कवर आहे, म्युझिक सिस्टम आहे. अशा सर्व ॲक्सेसरीज गाडीमध्ये लोडेड आहेत. मित्रांनो, गाडी जर तुम्हाला आवडली असेल किंवा गाडीबद्दल अधिक डिटेल्स हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नाशिक कार मॉलचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरवर संपर्क साधून व्हॉट्सअपवर अधिक माहिती घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी. पुढची गाडी आहे मित्रांनो आपली X U V five hundred W eleven model आहे, दोन हजार सतराची गाडी, फर्स्ट ओनर आहे, इन्शुरन्स संपलेला आहे, डिझेल वेरियंट गाडी आहे, जेन्युअन चोपन्न हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे आणि गाडीची ऑफर कोट करताय सतरा लाख पन्नास हजार रुपये निगोशिएबल. मित्रांनो, गाडीचा नंबर जो आहे एट थ्री डबल झिरो म्हणजे व्ही आय पी नंबर आहे. गाडी एम एच फोर फोर्टीन म्हणजे चौदा पासिंग आहे गाडी. गाडी मॅकॅनिकली, इंटरनली, एक्सटर्नली खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडी नॉन ॲक्सिडेंटल आहे. शिवाय गाडीमध्ये जे इंटेरियर आहे तेही नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये बघू शकता तुम्ही. गाडीला मॅकविल आहे, चारही टायर जे आहेत ते अबोव एटी फाय पर्सेंट आहेत. गाडीमध्ये गाडीमध्ये जे ॲक्सेसरीज आहेत त्या फुल लोडेड आहेत. Floor matting, door visor, seat cover, steering cover, sunroof आहे विशेष म्हणजे गाडीला. अशा सर्व ॲक्सेसरीज गाडीमध्ये लोडेड आहे. गाडी जर तुम्हाला आवडली तर नाशिक कार मॉलला एकदा नक्की व्हिजिट करू शकतात.
मित्रांनो, best car bajar हे एकमेव चॅनल आहे. या चॅनलवर आपल्याला गाड्यांची आतून आणि बाहेरून संपूर्ण माहिती दिली जाते. शिवाय या गाड्यांच्या चांगल्या डील्सही आपण आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. म्हणून चॅनलवर जर नवीन असाल, अजून आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांबरोबरही शेअर करायला विसरू नका. पुढची गाडी आहे मित्रांनो आपली इनोवा क्रिस्टा, दोन हजार सोळाची गाडी आहे, सेकंड ओनर आहे, इन्शुरन्स संपलेला आहे, डिझेल व्हेरियंट गाडी आहे. गाडी एक लाख पाच हजार किलोमीटर रनिंग झालेलं आहे गाडीचं आणि गाडीची ऑफर कोट करताय तेरा लाख पंच्याहत्तर हजार रुपये निगोशिएबल. मित्रांनो, गाडीची कंडिशन अगदी चांगली आहे. गाडीचे चारही टायर जे आहेत ते अबोव एटी पर्सेंट आहे. गाडी चांगल्या स्थितीमध्ये आहे. गाडीचं इंटेरियरही नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये आहे. गाडीमध्ये लेदर अपहोल्स्ट्री केलेले आहे, सीट कवर आहे, स्टेअरिंग कवर आहे, डोअर वायझर आहे, फ्लोअर मॅटिंग आहे, म्युझिक सिस्टम आहे. अशा सर्व ॲक्सेसरीजने गाडी लोडेड आहे. मित्रांनो, गाडी जर तुम्हाला आवडली असेल तर नाशिक कार मॉलला एकदा नक्की व्हिजिट करा. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला जर युजफुल वाटला असेल तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका आणि best car bajar या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये best car bajar या यूट्यूब चॅनलचे सोशल मीडिया जे अकाउंट्स आहेत ते दिलेले आहेत. आपण फेसबुकवर आहोत, इन्स्टावर आहोत, ट्विटरवरही आहोत आणि टेलिग्रामवरही आहोत. याचे सर्व लिंक्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तुम्ही एकदा चेकआउट करू शकता. पुढची गाडी आपली होंडाची आहे, Honda City auto S M T model आहे मित्रांनो. दोन हजार दहाची गाडी आहे, सेकंड ओनर आहे, इन्शुरन्स फुल आहे, प्युअर पेट्रोल व्हेरियंट गाडी आहे आणि गाडीची ऑफर कोट करताय तीन लाख पन्नास हजार रुपये निगोशिएबल. मित्रांनो, होंडा सिटी ॲटोमॅटिक गाडी आहे, ॲटोमॅटिक ट्रान्समिशन आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये आहे. गाडीचे चारही टायर जे आहेत ते अबोव एटी पर्सेंट आहेत. गाडी फुल लोडेड आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. ओरिजिनल लेदर सीट कवर्स आहेत, त्यानंतर स्टेअरिंग कवर आहे, म्युझिक सिस्टम आहे, फ्लोअर मॅटिंग आहे, फूट मॅट आहेत. अशा सर्व बेसिक ॲक्सेसरीजने गाडी ही फुल लोडेड आहे. तुम्हाला जर गाडी आवडली तर नाशिक कार मॉलला एकदा नक्की व्हिजिट करा. पुढची गाडी आहे मित्रांनो आपली फोक्सवॅगनची Ameo, nine three double zero number आहे तिचा, व्ही आय पी नंबर आहे. गाडी दोन हजार सोळाची फर्स्ट ओनर आहे, इन्शुरन्स फुल आहे, गाडी डिझेल व्हेरियंट आहे, ॲटोमॅटिक व्हर्जन आहे मित्रांनो. ही पंचेचाळीस हजार किलोमीटर जेन्युन रनिंग झालेलं आहे आणि गाडीची ऑफर कोट करताय सहा लाख पंचवीस हजार रुपये निगोशिएबल.
मित्रांनो, तुम्ही बघू शकतात एम एच पंधरा म्हणजेच नाशिक लोकल पासिंग आहे. गाडी फक्त आणि फक्त पंचेचाळीस हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेले आहेत. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे, नॉन ॲक्सिडेंटल आहे, नॉन फ्लडेड आहे गाडी. गाडीचं इंटिरियरही नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये आहे मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकतात. लेदर अपहोल्स्ट्री केलेली आहे, बकेट सीट्स फिटिंग आहे सीट कव्हरची, फ्लोअर मॅटिंग आहे, डोअर वायझर आहे, फूट मॅट आहे, त्यानंतर म्युझिक सिस्टम आहे. अशा सर्व ॲक्सेसरीजने गाडी ही लोड आहे. गाडी जर तुम्हाला आवडली तर नाशिक कार मॉलला एकदा नक्की व्हिजिट करा. पुढची गाडी आहे मित्रांनो आपली Maruti Suzuki S X four, दोन हजार अकराची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, इन्शुरन्स संपलेला आहे, प्युअर पेट्रोल व्हेरियंट गाडी आहे, पंच्याहत्तर हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे आणि गाडीची ऑफर कोट करताय तीन लाख पन्नास हजार रुपये निगोशिएबल. मित्रांनो, तुम्ही बघू शकता व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडीचे चारही टायर जे आहेत ते अबोव सेवन्टी फाय पर्सेंट आहेत. एम एच वन म्हणजेच मुंबई पासिंग गाडी आहे. गाडीमध्ये लेदर अपहोल्स्ट्री केलेली आहे, स्टेअरिंग कवर आहे, म्युझिक सिस्टम आहे, म्हणजेच टोटल गाडी फुल लोडेड आहे. गाडीबद्दल तुम्ही अधिक विचार करू शकतात. मित्रांनो, गाडी तुम्हाला जर आवडली तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेले आहे, त्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही गाडीबद्दल अधिक माहिती घेऊ शकतात. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका. पुढची गाडी आहे मित्रांनो आपली टोयोटा कोरोला अल्टिस, दोन हजार अकराची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, इन्शुरन्स थर्ड पार्टी आहे, प्युअर पेट्रोल व्हेरियंट गाडी आहे. गाडी सत्याऐंशी हजार किलोमीटर जेन्युन चाललेली आहे आणि गाडीची ऑफर कोट करताय तीन लाख नव्वद हजार रुपये निगोशिएबल. मित्रांनो, सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. गाडीला चारही मॅकव्हील आहेत, चारही टायर जे आहेत ते अबोव सेवन्टी फाय पर्सेंट आहेत. समोर बघू शकता तुम्ही ओरिजिनल सीट कवर्स आहेत जे की बकेट फिटिंगमध्ये येतात. स्टेअरिंग कवर आहे, म्युझिक सिस्टम आहे, फ्लोअर मॅटिंग केलेलं आहे, फूट मॅट्स आहे, डोअर वायझर आहे. अशा सर्व ॲक्सेसरीजने ही गाडी फुल लोडेड आहे. मित्रांनो, गाडी जर आवडली तर नाशिक कार मॉलला एकदा नक्की व्हिजिट करा. नेक्स्ट कार आहे आपली Maruti Suzuki Ertiga, V D I model आहे मित्रांनो, दोन हजार बाराची गाडी, सेकंड ओनर आहे, इन्शुरन्स संपलेला आहे, गाडी डिझेल व्हेरियंट आहे, सत्याऐंशी हजार जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे. गाडीची ऑफर कोट करताय पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये निगोशिएबल. मित्रांनो, गाडी लोकल पासिंग आहे, म्हणजेच एम एच पंधरा पासिंग गाडी आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता व्हाईट कलरमध्ये आहे. गा गाडीमध्ये फुल ॲक्सेसरीज गाडीमध्ये लोडेड आहेत मित्रांनो. स्टेअरिंग कवर आहे, फ्लोअर मॅटिंग आहे, फूट मॅट आहे, डोअर वायझर आहे, म्युझिक सिस्टम आहे, अशा सर्व ॲक्सेसरीजने गाडी लोडेड आहे. गाडीचे चारही पॉवर विंडो आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी आहे, अशा सर्व ॲक्सेसरीज गाडीमध्ये लोडेड आहे मित्रांनो. गाडी जर आवडली तर नाशिक कार मॉलला एकदा नक्की व्हिजिट करा. मित्रांनो, best car bajar हे एकमेव चॅनल आहे ज्या चॅनलवर आपल्याला गाड्यांची बाहेरून आणि आतून संपूर्ण माहिती दिली जाते. व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. नेक्स्ट कार आहे मित्रांनो आपली टोयोटा इटिओस क्रॉस, दोन हजार सोळाची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, इन्शुरन्स फुल आहे, गाडी प्युअर पेट्रोल व्हेरियंट आहे. गाडीचं पंच्याहत्तर हजार किलोमीटर रनिंग झालेलं आहे आणि गाडीची ऑफर कोट करताय चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये निगोशिएबल. मित्रांनो, गाडीची कंडिशन एकदम चांगली आहे. गाडी एम एच पंधरा म्हणजेच लोकल पासिंगमध्ये आहे. गाडी interior, exterior, non accidental, non flooded आहे. गाडी जर तुम्हाला आवडली तर नाशिक कार मॉलला एकदा नक्की व्हिजिट करा. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून best car bajar या यूट्यूब चॅनलचे अपडेट्स सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी.
तर मित्रांनो, व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत पाहिला. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर मित्रांबरोबर आपल्या फेसबुकवर, इन्स्टा पेजवर शेअर करायला विसरू नका, कारण ज्यांना कोणाला सेकंड हँड कार परचेस करायची असतील त्यांना एक ट्रस्टेड कार मॉलचा ॲड्रेस मिळण्यासाठी. मित्रांनो, हा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होता. यापुढचाही आपला पार्ट जो असणार आहे तो पण इंटरेस्टिंग होणार आहे. त्यामध्ये आपण प्रीमियम सेगमेंटच्या ज्या कार्स आहेत त्या कव्हर करणार आहोत. तर अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून या चॅनलचे नवनवीन व्हिडिओचे जे अपडेट्स असतील ते सर्वात आधी आपल्याला मिळण्यासाठी. चला तर मित्रांनो, भेटू आणखीन अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.